श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. हनुमानजींना शेंदूर का लावतात याच्या पाठीमागे काय नक्की कारण आहे हे बऱ्याच लोकांना अजूनही माहीत नाही. तर चला जाणून घेऊया हनुमानजींना शेंदूर का लावला जातो. हनुमान संकट मोचन म्हणून प्रसिद्ध आहे. अर्थात संकट दूर करणारे हे हनुमानजी यांना शेंदूर का लावतात असा प्रश्न आपल्याला बराच वेळा पडत असतो. तर याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, हनुमान जयंतीला त्यांच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. हनुमानाचा शेंदुराने शृंगार केला जातो. यामागे एक अशी कहाणी देखील आहे. तर बघा, एकदा हनुमानाला खूप भूक लागली होती, तर ते भोजनासाठी सीता मातेकडे गेले. तेव्हा त्यांनी माता सीतेला कुंकू म्हणजे सिंदूर लावताना बघितले. तर त्यांनी हैराण होऊन विचारले की माते, आपण कुंकू का लावता? तेव्हा सीतेने सांगितले की हे शेंदूर आहे आणि हे लावल्याने आपल्या स्वामींचे आयुष्य वाढतं. हे ऐकल्यानंतर हनुमानाने विचार केला की चिमूटभर शेंदुराने स्वामींचं आयुष्य वाढतं, तर पूर्ण शरीरावर शेंदूर लावल्याने आपले स्वामी श्रीराम नेहमीसाठी अमर होतील. तेव्हा हनुमानाने संपूर्ण शरीरावर शेंदूर लावून घेतले आणि प्रभू श्रीरामांच्या सभेत पोहोचले. हनुमानाचा हा रूप बघून सर्वांना हसू आले, परंतु श्रीराम स्वतःप्रती त्यांचे प्रेम बघून अगदी आनंदी झाले. त्यांनी हनुमानाला वरदान दिले की जो कोणी मनुष्य मंगळवार आणि शनिवार हनुमानाला तुपासह शेंदूर अर्पण करेल त्यावर स्वतः रामाची कृपा राहील आणि त्याच्या सर्व अडचणी देखील दूर होतील. त्यामुळे सीतामातेच्या शेंदुरामुळे राम हे अमर झाले. हनुमान लंका विजयानंतर प्रभू राम सीता अयोध्येत आले तर वानरसेनेला विदाई दिली गेली. तेव्हा हनुमानाला विदाई देताना सीतेने आपल्या गळ्यातील माळ काढून हनुमानाला घातली. बहुमूल्य अशी ती मोती आणि हिऱ्यांची घडवलेली माळ बघून देखील हनुमान प्रसन्न झाले नाही, कारण त्यावर प्रभू श्रीराम हे नाव नव्हते. तेव्हा सीता म्हणाली की याहून मौल्यवान वस्तू तिच्याकडे कोणतीच नाही, म्हणून शेंदूर धारण करून आपण अजर अमर व्हा. तेव्हापासून हनुमानाला शेंदूर अर्पित केले जाऊ लागले.
या शेंदुरामुळे हनुमान अजर अमर आहे. त्यांची पूजा केल्याने सर्व जीवनातील अडथळे दूर होतात. त्याचप्रमाणे अनंत ऊर्जेचा प्रतीक हे शेंदूर आहे. त्याचप्रमाणे विज्ञानाप्रमाणे प्रत्येक रंगात देखील विशेष प्रकारची ऊर्जा असते. हनुमानाला शेंदूर अर्पित केल्याने जेव्हा भक्त याने स्वतःला तिलक लावून घेतो तेव्हा दोन्ही डोळ्यातील स्थित ऊर्जा केंद्र सक्रिय होऊन जातं. असं केल्याने मनात चांगले विचार येतात, मनात पॉझिटिव्ह विचार येतात आणि सोबतच परमात्म्याची ऊर्जा प्राप्त होते. हनुमानाला तूप आणि सेंदूर मिक्स करून चढवल्याने किंवा लावल्याने अडथळे दूर होतात. या कारणामुळेच मंदिरामध्ये हनुमानाला शेंदूर अर्पण केला जातो. त्याचबरोबर हनुमानाने संपूर्ण शरीरावर तेव्हापासून हनुमानाने संपूर्ण शरीरावर शेंदूर लावून घ्यायला सुरुवात केली. यामुळे हनुमानाला शेंदूर लावला जातो. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.